हळुवार बहरेल प्रीत ही आपली. भाग चार. घरातले नोकर आपापल्या कामात गुंग होते. डेकोरेशनवाले लग्नाचा मांडव खाली उतरवत होते. त्यांना सकाळी सकाळी गार्डने सांगितले की वीरसाहेब रात्रीच परत आलेत. त्याच्यामुळे प्रकाशराव ऑफिसला जायच्या तयारीत होते. ऑफिसमधले एम्प्लॉयी कालच्या लग्नाची चर्चा करणार हे त्यांना माहीत होतं, पण तरीही ते मन घट्ट करून ऑफिसला चालले होते. ते तयार होऊन नाश्त्यासाठी खाली आले. अचानक त्यांची धडक झाली आणि त्यांच्या चेहऱ्यावर रागाच्या छटा उमटल्या. सॉरी काका, माझं लक्ष नव्हतं, त्यामुळे मी तुम्हाला येऊन धडकले. ती खूप निरागसतेने बोलली. तुझी हिंमत कशी झाली मला काका म्हणायची? प्रकाशराव तिच्यावर ओरडले. अरे इतका का चिडतोयस तिच्यावर? ती सॉरी म्हणतेय ना तुला? पार्वती. पण हिला बघून चालता येत नाही का? आणि ही मुलगी कोण आहे? ह्याच्या अगोदर मी या मुलीला इथे कधीच पाहिलं नाही. प्रकाशराव. तुम्ही मला कसं पाहणार ना? कारण मी पहिल्यांदा आलीये ना इथे. रमा, रमा, तू बोलवलंय का या मुलीला? प्रकाशराव रमाला आवाज देऊ लागले. नाही, मी नाही बोलवलेलं. रमा रूममधून बाहेर येत बोलल्या. मला सांग, तू कोणाच्या सांगण्यावरून या घरात आली? प्रकाशराव बोलले आणि अक्षिता इकडे तिकडे बघू लागली. तू या डेकोरेशनवाल्यांबरोबर आहेस का? त्यांनी तिला कावरंबावरं होऊन कुणालातरी शोधताना पाहून विचारलं. ती माझ्यासोबत आहे. सगळ्यांनी त्या आवाजाच्या दिशेने पाहिलं तर तो संथपणे स्टेअर्सवरून खाली उतरत होता. वीरला समोर बघून अक्षिताला जरा बरं वाटलं. मात्र प्रकाशरावांच्या चेहऱ्यावरचा राग अजूनच उफाळून आला. वीरला पाहून पिहू मात्र त्याला जाऊन बिलगली. आलात का घरी? प्रकाशराव वीरवर आवाज चढवत बोलले. कुठे होतास तू वीर? पार्वती त्याच्याजवळ येत बोलल्या आणि पिहू वीरपासून बाजूला झाली. सॉरी आजी, मी तुला न सांगताच निघून गेलो, पण मला अचानक जावं लागलं. वीर आजीच्या पाया पडत बोलला. तू तिच्याशी नाही तर माझ्याशी बोल. प्रकाशराव. तुमच्या प्रश्नाची उत्तरे द्यायला मी बांधील नाही. तो निर्विकारपणे बोलला आणि अक्षिता त्याच्याकडे बघू लागली. असं कसं बोलतायत हे ह्यांच्या घरच्यांशी? अरे ते फक्त एवढंच विचारत आहेत ना, कोण आहे ही मुलगी आणि ती तुझ्यासोबत कशी? रमाबाई मध्येच बोलल्या, पण त्याने मात्र त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. ही अक्षिता. वीर अक्षिताकडे बघत बोलला. अरे दादा, काल तुझं लग्न होतं आणि तू लग्नाच्या विधींना सुरुवात करण्याअगोदर निघून गेलास. पिहू. त्या मुलीच्या मनाचा जरा तरी विचार करायचा. चार वर्षापासून तनिषा या दिवसाची वाट बघत होती आणि तू तिला असं भर लग्न मंडपात सोडून निघून गेलास. पिहूचं बोलणं मध्येच तोडत रमा त्याच्याकडे बघत बोलल्या. दादा, तुला माहिती आहे त्या तनिषाने इथे खूप तमाशा केला. लग्नाच्या विधीचं सगळं सामान विस्कटून टाकलं. आम्ही तुला फोन करायचा ट्राय केला पण तुझा कॉलच लागत नव्हता. बाबांनी तर पोलीस स्टेशनमध्ये तुझ्या मिसिंगची कंप्लेंटही केली होती. पोलीसही तुझा शोध घेत होते. पण त्यांनाही तुझा शोध लागला नाही. पिहू. पिहू मी आलोय ना आता, मग कशाला काळजी करतेस? वीरकडे सगळे बघत होते पण त्याचं लक्ष पिहूकडे होतं. वीर त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतोय हे बघून प्रकाशराव अजूनच चिडले. हे तिच्याशी तर इतके चांगले वागतात, मग घरातल्या इतरांशी हे असे का वागत असतील? अक्षिता विचार करत होती की. तुझ्याकडे पिहूच्या प्रश्नांची उत्तरे द्यायला वेळ आहे पण आम्ही जे बोलतोय त्याकडे तू दुर्लक्ष करतोयस. रमा. मी तुम्हाला हिची ओळख करून द्यायला नाही कधी म्हणालोय. पण तुमचे जर प्रश्न संपले असतील तर मी आत्ता ओळख करून देतो. वीर. तर मग दे. प्रकाशराव. मी हिची तुमच्याशी ओळख करून देतो. वीर सगळ्यांकडे बघत बोलला. सगळ्यांचं लक्ष वीरच्या बोलण्याकडे लागलं होतं पण सगळ्यात जास्त लक्ष अक्षिताचं लागलं होतं. कारण वीर आता तिची काय म्हणून ओळख करून देणार याचं तिला टेन्शन आलं होतं. जर ह्या लोकांना समजलं की गुंडांनी माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता तर हे लोक अशा मुलीला या घरात कधीच राहू देणार नाही. ही अक्षिता. आजपासून ही याच घरात राहणार आहे. वीर. तुला ही धर्मशाळा वाटते का वीर? की कोणीही यावं आणि कोणीही राहावं? हे घर आहे, धर्मशाळा नाही. प्रकाशराव वीरवर आवाज चढवत बोलले. हो माहितीये मला हे घर आहे, धर्मशाळा नाही. म्हणून तर हिला इथे घेऊन आलोय ना. तसंही मी तिला धर्मशाळेत ठेवलं नसतं. हे घर आहे म्हणूनच तिला इथे आणलंय. वीर. वीर, तू या कोण कुठल्या मुलीसाठी तू आमच्याशी वाद घालतोयस? रमा. कोण कुठली नाहीये ती. माझ्यासाठी सर्व काही आहे ती. वीर. म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे? पार्वती त्याच्याकडे बघत बोलल्या. आजी, तुला ही मुलगी कशी वाटतेय? वीर. छान आहे. पण तू असं का विचारतोयस? पार्वती. कारण ही अनाथ आहे. हिच्या मागेपुढे असं कोणीच नाहीये. आणि काल रात्री जेव्हा मी परत येत होतो तेव्हा काही गुंड हिला घेऊन जात होते. मी तिला त्यांच्या तावड्यातून सोडवलं खरं पण हिला एवढ्या रात्री एकटं भर रस्त्यात सोडून दिलं मलाही बरं वाटलं नाही. म्हणून मी तिला इथे घेऊन आलो. इथे आल्यानंतर मला कळलं की तिचे कोणीच नातेवाईक नाहीयेत आणि ती सध्या राहण्यासाठी जागा शोधतीये. म्हणून म्हटलं की ती इथेच आपल्यासोबत राहिली तर चालेल ना?
वीरच्या बोलण्याने अक्षिता एकटक त्याच्याकडे पाहतच राहिली. कारण तिला वाटलं होतं की एकतर तो सगळं सत्य घरच्यांना सांगेल किंवा खोटं बोलेल, पण त्याने तर दोन्हींचं कॉम्बिनेशनच करून टाकलं. तिची काही हरकत नसेल, पण माझी आहे. मी तुला आधीच सांगितलंय की ही धर्मशाळा नाहीये. इथे कोणी राहायचं आणि कोणी नाही हा सर्वस्वी माझा डिसिजन असेल. या घराचा कर्ता पुरुष म्हणून या घराच्या सगळ्या जबाबदाऱ्या मीच घेतोय आणि त्या कायम माझ्याच हातात राहतील. प्रकाशराव. मान्य आहे, तुम्ही या घराचे कर्ते पुरुष आहात, पण तुम्ही तुमचा डिसिजन आमच्यावर लादू नाही शकत. आम्हाला आमचा निर्णय घेण्याचा पूर्णपणे हक्क आहे. त्याच्यापासून तुम्ही आम्हाला दूर नाही ठेवू शकत. वीर. वीर. बस करा. तुम्ही माझ्यासाठी तुम्ही तुमच्या घरच्यांशी का वाद घालताय? मी जाईन इथून. माझी दुसरीकडे कुठेही राहण्याची सोय होईल. अक्षिता मध्येच बोलली. तुला कोणी विचारले का? मी तुझी जबाबदारी घेतली आहे. वीर. जबाबदारी घेतली याचा अर्थ असा तर होत नाही ना की आपण सर्वस्वी त्याच व्यक्तीवर अवलंबून राहावं. प्रत्येकाला लाईफमध्ये काय हवं आहे याचा डिसिजन घेण्याचा अधिकार प्रत्येकाला असतोच ना आणि माझ्यामुळे जर तुमच्या घरात वाद होत असतील तर मी इथे न राहिलेलंच बरं. आणि हा डिसिजन तर मी स्वतःचा स्वतः तर घेऊच शकते ना? अक्षिता. तुला तुझे सगळे डिसिजन घेण्याचा हक्क आहे, पण तू कुठे राहायचं हा डिसिजन फक्त माझा असेल. कारण हे जग मुलींसाठी सेफ नसतं आणि असं एकट्या मुलीने घराबाहेर राहणं हे तुझ्यासाठी चांगलं नाहीये. वीर. वीर ह्या मुलीसाठी घरातल्यांशी वाद घालतोय म्हणजे याच्या मनात नक्कीच काहीतरी असेल. तो हे सगळं त्या मुलीच्या काळजीने बोलतोय की अजून काय आहे हे आत्ताच समजणं शक्य नाहीये. ती मुलगी जर इथे राहिली तर आम्हाला समजायला ते जरा सोपं जाईल. प्रकाशरावांनी मनात विचार केला. ठीक आहे, ही मुलगी इथे राहू शकते, पण फक्त या मुलीमुळे घरातल्या इतर कोणालाही काहीही त्रास होता कामा नये. प्रकाशराव बोलले आणि वीरच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. पण अक्षिताच्या चेहऱ्यावर मात्र टेन्शनच्या छटा उमटल्या. अहो पण तुम्ही काय बोलताय? ही मुलगी इथे कशी काय राहू शकते? आपण इतरांना काय सांगू की कोण आहे ही मुलगी, कुठून आली आहे, तिचा आपल्याशी काय संबंध आहे? त्यांच्या प्रश्नांची काय उत्तरं देणार आहोत आपण? रमा.
रमा, माझा डिसिजन झालाय आणि ती मुलगी इथेच राहील. आणि मला वीरवरती विश्वास आहे की या मुलीमुळे आपल्याला कसलाच त्रास होणार नाही. प्रकाशराव, ठीक आहे, पण जर या मुलीमुळे आपल्या घरात काही प्रॉब्लेम झाला किंवा कोणाला काही त्रास झाला तर ही मुलगी यापुढे या घरात राहणार नाही. रमाने अक्षिता आणि वीरला दोघांनाही ठणकावून सांगितलं. वीरने अक्षिताला तिच्या रूममध्ये जायला सांगितलं आणि तोही बाहेर निघून गेला.